नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज गणपतीचं विसर्जन आहे मित्रांनो, 5 दिवसाचं. त्याच्यामुळं आज चाललो आहे कमलनगरला तरकारी, किराणा, जिलेबी आणायला मित्रांनो. आता वाटत आहे बघा कमलनगरच्या जवळजवळ. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. शेतकरी मित्रांनो, चाललो आहे बघा कमलनगरला. कमलनगरच्या जवळपास आलो आहे मित्रांनो. आलो बघा मित्रांनो कमलनगरमध्ये. आता जाणार आहे मित्रांनो तरकारी घ्यायला. जिलेबीची ऑर्डर सांगून आले मित्रांनो. आता तरकारी घ्यायला जाणार आहे. टमाटे, कोथिंबीर, मिरच्या, खिचडी बनवायसाठी आलू सगळं घेतलं मित्रांनो खिचडी बनवण्यासाठी. बघा, नंतर थोडं फ्रूट्स घेतलं मित्रांनो, थोडे सेब, केळी. नंतर निघालो मित्रांनो गावाकडे. गावाकडे यायला आपण आम्हाला एक अर्धा तास लागते मित्रांनो कमलनगरहून. बघा मित्रांनो, जिलेबीचं कॉर्टन 5 किलोचं आणलंय बघा.